मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेविषयी तीन अत्यंत महत्त्वाचे भाष्य पत्रकार परिषदेमध्ये केलेले आहे. भाष्य अर्थात घोषणा. लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आता सर्वच योजनांचं, त्यांच्यामध्ये लाडकी बहीण योजनासुद्धा आली, या सर्वच योजनांचं सोशल ऑडिट केलं जाणार आहे आणि ते करणं गरजेचं आहे. ज्या महिला निकषाच्या बाहेर आहेत अशा महिलांना आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा रुपये एकवीसशे हप्ता वितरित केला जाणार नाही, त्यांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलं जाईल असंही देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजनेची छाननी केली जाईल आणि निकषाच्या बाहेर असणाऱ्या महिलांबाबत पुनर्विचार केला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल म्हणजेच गुरुवारी पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. आपल्या सर्वांना माहिती आहे की काल सायंकाळी आझाद मैदान मुंबईतील आझाद मैदानावरती मुख्यमंत्र्यांचा तसेच उप उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी ग्रहण सोहळा झाला. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पूर्वाश्रमीचे मुख्यमंत्री आणि सर्वांचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि अजितदादा पवार यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची काल शपथ घेतली. आणि त्यानंतर जी पहिलीच पत्रकार परिषद पार पडली त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचं मानधन दीड हजार रुपयांवरून एकवीसशे रुपये वाढवण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला होता आणि त्यावेळी त्यांनी जे उत्तर दिलं ते सर्वच लाडक्या बहिणींची झोप उडवणार आहे. लाडकी बहीण त्यांनी असं उत्तर दिलं की लाडकी बहीण योजनेप्रमाणे जेवढ्या शासकीय योजना आहेत, ज्या सामाजिक योजना आहेत, तर सर्वच योजनांचं सोशल ऑडिट होणं गरजेचं आहे हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि त्यानुसार ते ऑडिट सुद्धा केलं जाईल, योजनांची छाननी केली जाईल आणि ज्या ज्या महिला निकषाच्या बाहेर आहे त्यांच्याबाबत पुनर्विचार आम्ही करणार आहोत असं त्यांनी सांगितले. आता महिलांना नक्की एकवीसशे रुपये मिळणार नाहीत, हप्ता मिळणार नाही असं माध्यमांकडून जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या शेवटी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नक्की काय बोलले त्यांच्या लाईव्ह व्हिडिओ सुद्धा आपण बघणार आहोत. सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नक्की काय बोलले लाडकी बहीण योजनेविषयी तर ते सुद्धा आपण त्या ठिकाणी व्हिडिओच्या स्वरूपामध्ये पाहणार आहोत. दोघांचेही व्हिडिओ मी तुम्हाला सांगते की ते नक्की काय बोलले, तुमच्या मनामधील शंका ज्या आहेत त्यांच्यासमोर दूर होणार आहेत. महत्त्वाची गोष्ट हे बघा, जे काही माहि म्हणत होते किंवा निकषाच्या बाहेर आता दीड महिन्याच्या कालावधीत म्हणजे इलेक्शन ज्यावेळी झालं त्या कालावधीमध्ये लाडकी बहीण योजनेचे काही निकष त्या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहेत आणि हे नवीन निक निकष प्रत्येक महिलेने जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही हे निकष जाणून घ्याल तेव्हाच तुम्हाला समजेल की मुख्यमंत्री नक्की काय बोलत आहेत किंवा एकनाथ शिंदे नक्की काय बोलत आहेत आणि तुम्ही या योजनेमध्ये राहाल किंवा नाही, तुम्हाला इथून पैसे पुढे पैसे मिळणार किंवा नाही. माझ्या ताईंना सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ पाहता क्षणी नक्की लाईक करा.
त्याचबरोबर तुम्ही कुठून पाहत आहात, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही पाहत आहात, तुमच्या गावाचं नाव सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बघा, आता मी तुम्हाला नवीन निकष सांगणार आहे. या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये जे निकष आलेले आहेत, निकष क्रमांक एक, आता एका घरातल्या एकापेक्षा जास्त महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. अर्थात लाडकी बहीण योजनेसाठी आता एका कुटुंबातील दोनच महिला त्या ठिकाणी अधिकृतरित्या समजल्या जाणार, पात्र समजल्या जाणार आहेत. उर्वरित महिलांना पैसे मिळणार नाहीत. मग जर एकाच घरात दोनपेक्षा जास्त महिला असतील तर त्यांचं काय? तर त्याच्याबाबत येत्या काही दिवसांमध्ये विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी पार पडते आहे. अंदाजे त्याच अधिवेशनाची तयारी चालू होईल आणि त्याच्यामध्ये त्या अधिवेशनामध्ये एक जी आर शासन मान्य निघेल आणि त्याच्यामध्ये कोणत्या महिलांना लाभ मिळणार आणि कुणाला मिळणार नाही हे सुनिश्चित केलं जाणार आहे. त्याच्यामध्ये हा पहिला निकष सुद्धा असेल की जर एका घरामध्ये दोनपेक्षा जास्त महिला असतील तर त्या ठिकाणी नक्की काय करायचं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चार चाकी वाहनं असतील, कोणाच्याही नावावर असतील, तुमच्या घरातली एखादी व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरत असेल तर त्याही महिलांना प्रॉब्लेम येणार आहेत. तुमच्या घराचं उत्पन्न, तुमच्या घरातल्या सगळ्यांचं मिळून उत्पन्न जर अडीच लाखांहून जास्त असेल तर त्याही ठिकाणी प्रॉब्लेम येणार आहे. आता अनेक महिलांना वाटतं की सरकारपर्यंत ही माहिती समजणार कशी, सरकारला हे कळणार कसं, आमच्या घरामध्ये चार चाकी आहे, आमच्या घरातल्यांचं उत्पन्न अडीच लाखाहून जास्त आहे की नाही हे कसं कळणार? तर बघा, चार चाकी वाहनांची नोंदणी ही आर टी ओकडे केली जाते. त्याचबरोबर त्याच्यासाठी डेटासुद्धा मागवला गेलेला आहे आणि हा डेटा लाडकी बहीण योजनेच्यामुळेच मागवला मागवला गेला आहे. दुसरी गोष्ट, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून सुद्धा त्या ठिकाणी इन्कम टॅक्सची माहिती मागवण्यात आलेली आहे. त्याची माहितीची माहितीचा विचार केला जातोय. आणि सगळ्यात गंभीर बाब अशी की आता घरोघरी जाऊन त्या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या त्यांनी फॉर्ममध्ये जे हमीपत्र भरले तर त्या हमीपत्रानुसार तपासणी केली जाणार आहे. जर तुमच्या घरामध्ये महागड्या वस्तू असतील, तुमचं घर हे मोठं अगदी अलिशान असेल, हवेली असेल, मोठा बंगला असेल तर अर्थातच तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे हे सिद्ध होतं. तर तुमच्या घरी अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी होणार आहेत आणि त्याच्यामध्ये पाहिलं जाईल की तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात का. आता त्याचं त्याच्यासाठीही एक पाऊल पुढे सरकारने उचललं आहे. संकल्पना सरकारने आणली आहे. तुमच्या शेजारणीला पात्र नसूनही जर पैसे आले आहेत की माझ्या शेजारचीला पात्र नाही आहे, ती श्रीमंत आहे आणि तिच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, इन्कम टॅक्स भरतो आहे, तरी पण तिने फॉर्म भरला आहे आणि तिला पैसे मिळाले आहे, तर एक खास नंबर त्या ठिकाणी सरकारकडून दिला जात आहे. त्या नंबरवर फक्त कॉल करायचा किंवा एस एम एस करायचा आहे आणि माहिती सांगायची की अमुक अमुक महिला इथे राहते, तिचा ॲड्रेस वगैरे त्या महिलेची कसून चौकशी नंतर केली जाईल.
हे जे काम आहे तुम्हाला त्याला म्हणतात व्हिसल ब्लोअर, की एखाद्या चुकीच्या ठिकाणी आवाज उठवणं. तर अशा प्रकारे अनेक महिलांना त्या ठिकाणी व्हिसल ब्लोअर बनण्याची संधी सरकारकडून मिळणार आहे. आणि एखाद्या महिलेने जर तक्रार केली की अमुक तमुक महिलेने असा असा चुकीचा लाभ घेतलाय, तर त्या महिलेची ज्या महिलेविरुद्ध तक्रार केली जाईल तर त्या महिलेची चौकशी कसून केली जाणार आहे आणि तिच्याकडून पैशांची वसुलीसुद्धा केली जाणार आहे. ठीक आहे, तर आता तुम्हाला लक्षात येत असेल की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नक्की काय बोलले आणि त्याच्यानंतर एकनाथजी शिंदे, सर्वांचे लाडके भाऊ जे एकनाथजी शिंदे सध्या उपमुख्यमंत्री आहे, तर त्यांनी काय बोललेलं आहे. कॉमन मॅन आहे सी एम म्हणजे कॉमन मॅन, आणि आता ते डेडिकेटेड टू कॉमन मॅन की सर्वसामान्य माणसांसाठी समर्पित असणारा असा मी आहे. अत्यंत चांगली व्याख्या त्यांनी डेप्युटी सी एम केलेली आहे. तर बघा, लाडकी बहीणच नाही तर बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या योजना आहेत, जसं की भांड्यांचा सेट असेल, एक सोलर असेल, शेगडीसुद्धा फ्रीमध्ये मिळते, फक्त उन्हावरती चालते, स्वयंपाक होतो, गॅसची वगैरे किंवा चिंता करण्याची गरज नाही, अशा अनेक योजना आहे. परंतु त्याचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत नाही आणि मग त्याच्यामुळे आपण या योजनांमध्ये सहभागी होत नाही किंवा ते फॉर्म जे आहे ते भरत नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगते की आत्ताच व्हिडिओला लाईक करून ठेवा, बेल आयकॉन जे आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून माझ्या चॅनलवरती मी तुम्हाला सर्वच प्रकारचे अपडेट्स देणार आहे. त्याच्यामध्ये नक्की तुम्हाला ते फॉर्मसुद्धा कुठे भरायचे, कसे भरायचे, जशी जशी अपडेट्स येत राहील तसं तसं मी ते तुम्हाला अगदी व्यवस्थितरित्या सांगत जाईल आणि तुम्हाला त्याचा लाभसुद्धा घेता येईल. तर बघा, त्याच्यामुळे आत्ताच चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. आणि ज्या ज्या योजना आहे बघा, सोलर योजना आहे, अन्नपूर्णा योजना आहे, अशा अनेक साऱ्या योजना आहेत, शिलाई मशीन योजना आहे. सध्या जर तुम्ही आजूबाजूला पाहत असाल, तुमच्यापर्यंत जर ही न्यूज मिळाली असेल तर आपल्या आजूबाजूला शिवणकाम असेल, बेकरी उद्योग असेल किंवा मग पार्लरचा जो क्लास असेल, तर या सर्व योजना पहिल्यापासूनच होत्या, त्या फ्रीमध्ये आपल्याला होत्या. दोन तीन वर्षांपूर्वीसुद्धा मी असं ऐकत होती की या याच्यामध्ये आपण पार्टिसिपेट करायला पाहिजे, इथे जायला पाहिजे, पण महिलांनी त्याला चांगला सपोर्ट न केल्यामुळे किंवा गव्हर्नमेंटची व्यवस्थित अशी तरतूद नसल्यामुळे त्या योजनांचं पुढे काहीच झालं नाही. पण आत्ता सध्या तुम्ही तुमच्या एरियामध्ये आशा सेविका असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील किंवा मग ज्या शासनाच्या सेवा जिथे तुम्हाला समजतात, तर बघा तिथे जाऊन तुम्ही या यांची इन्क्वायरी करा, तुम्हाला नक्की समजेल की कुठे कुठे क्लासेस चालू आहे, शिवणकाम क्लासेस आहेत. आज तर अशी सुद्धा न्यूज आहे की जिथे शिवणकाम क्लासेस घेतले जाणार आहे फ्रीमध्ये, शिवणकाम क्लासेस, त्याच्यानंतर बेकरी प्रोडक्ट कसे बनवायचे आणि पार्लर, हे तीन क्लासेस जे आहेत ते महिलांसाठी फ्रीमध्ये घेतले जाणार आहेत. आणि त्याच्यामध्ये तीन महिने क्लास केल्यानंतर पुन्हा पुढे ज्या महिला शिवणकाम करत आहे तर त्यांना मटेरियलसुद्धा शिवण्यासाठी दिलं जाणार आहे आणि त्यांना त्याचे रिटर्न पैसेसुद्धा मिळणार आहेत. अशा अनेक योजना आहेत की ज्यांच्यापासून आपण खूप लांब राहतो, आपल्याला या योजना समजत नाही. तर नक्कीच मी तुम्हाला या सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मला सुद्धा थोडीशी माहिती जी आहे ती जमा करावी लागते आणि त्याच्यानंतर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे. नक्कीच त्याचासुद्धा व्हिडिओ बहिणींनो तुमच्यासाठी मी आणणार आहे. त्याच्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर इतर जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ देखील शेअर करा. धन्यवाद.